हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर जेव्हा मुलांच्या आवडीचा पदार्थ घरामध्ये बनत असतो ना, म्हणजे काहीही असू देत, त्यांना जे आवडते तेच बनत असलं ना, तर मुलं एवढी किचनमध्ये लुडबुड करतात ना की काय सांगायलाच नको. आज मला धनुषने पण तसंच केलं, म्हणजे रोजच करतो, पण आज मी कॅप्चर केलं की तो काही बनवत असला ना त्याचा फेवरेट, तर मग तो असाच मध्ये लुडबुड करत असतो आणि जराशी हेल्प पण करतो बरं का. म्हणजे कुठं ही प्लेट घे, ती प्लेट घे, चमचा घे, असं काही सांगितलं ना तर लगेच काम ऐकतो. आणि ठाम तिथंच उभा राहिला होता, कुठेच हलला नाही अख्खी मॅगी होईपर्यंत. आणि मध्ये तर लुडबुड सुरूच होती. ही कढई मी आत्ता घेतली नवीन, जी की मी आधीच तुम्हाला दाखवली आहे. खूप मस्त आहे कढई. लास्ट टाईम मी काही मटकीची भाजी का काहीतरी बनवली होती, त्याचा व्हिडिओ शूट केला होता, पण स्टोरेज फुल झालं आणि मी डिलीट केलं, तर सगळेच व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाले. मग त्यात काय दाखवता आलं नाही, तर चला म्हटलं आज मॅगी करते तर ते दाखवते. म्हणून मस्त मॅगी बनवायला घेतली. आणि धनुषला ना मॅगी खूप आवडते, पण असं म्हणतात की जास्त मॅगी खाल्ली की लहान मुलं बोलत नाहीत असं म्हणतात, कुठून तरी मी ऐकलं होतं. हे खरं आहे का नक्की मला कमेंटमध्ये सांगा. पण मी जरा काळजीच घेते. मॅगी त्याला भरपूर आवडते, त्याच्या पप्पांना पण, पण मी जरा असं कमी देते त्याला. आणि त्याला प्लेन मॅगी खायला अजिबात आवडत नाही, त्यात वाटाणा किंवा कोथिंबीर, तूप असंच लागतं. पण आज माझ्याकडे वाटाणा नव्हता, म्हणून मग मी त्याच्यामध्ये ना फक्त कोथिंबीर आणि जास्त तूप टाकलं. तुपाचा फ्लेवर लागला की तो आवडीने मॅगी खातो. आणि आपण कसं मॅगीचं म्हणजे जे असेल काही पण चिकन सूप, मॅगी सूप असं बोलतो ना, तर तो म्हणतो मम्मी पाणी आहे. <laughs> आणि आज पण त्यानं तसंच बोललं. आणि मस्त अशी मॅगी तयार झाली होती. मग त्याला मॅगी चारली आणि मग डायरेक्ट संध्याकाळी पटकन जेवण बनवायला घेतलं, कारण आज सकाळी मी ह्यांना टिफिन दिला नव्हता, म्हणजे जेवण करून गेले होते पण टिफिन दिला नव्हता रात्रीचा, कारण त्यांना आल्यानंतरनं पण परत भूक लागते. तर म्हटलं या मग घरीच आज जेवायला. बेत तर होता बिर्याणी बनवायचा, पण सगळंच कॅन्सल झालं, कारण मी बाहेरच गेले नाही घरातून अजिबात. माझे बाहेर कामं होती 2-3, किती दिवस झालं मी ड्रेस घेतले पण ते फिटिंग केलेच नव्हते, तर मग मला ते करायला जायचं होतं, पण झोपले त्याच्यामुळे मला लक्षातच नाही राहिलं. म्हटलं जाऊ देत. मग चिकन पण आणलं नव्हतं, मग त्यांना म्हटलं की मी बटाट्याची भाजी बनवते. आम्हाला लोखंडी तव्यातल्या भाज्या खायला प्रचंड आवडतात, म्हणजे मी कोणती पण भाजी बनवायची असेल ना तर ती लोखंडी तव्यामध्येच बनवते, कारण त्याची टेस्ट ना खूप छान लागते आणि ते आपल्या हेल्थसाठी पण खूप छान आहे.
माहीतच असेल तुम्हाला लोखंडी तवा. मग त्यातच बटाट्याची भाजी बनवायला घेतली, पण झालं असं की शेंगदाण्याचा कूटच संपला होता. आता भाजी पातळ बनवायची म्हटल्यानंतर शेंगदाण्याचा कूट वगैरे लागतोच, म्हणून मग पहिले शेंगदाणे भाजून घेतले आणि मग भाजी बनवायला घेतली. आमच्या शेजारी ना बॅचलर्स मुली राहतात, त्यातली एक मुलीशी माझी एवढी घट्ट मैत्री झाली ना, म्हणजे ती एक दिवस जरी घरी आली नाही ना तरी मला करमत नाही, किंवा ती आम्ही दोघी जरी भेटलो नाही ना तर तिला करमत नाही, कारण सगळं माझ्याशी शेअर करते ते. किंवा मला पण काही जरी टेन्शन वगैरे असेल, काही आपलं आनंदाच्या पण गोष्टी असतात, तर सगळे मी तिच्यासोबत शेअर करते. आत्ता जवळ भेटूनच आम्ही फक्त 2 ते 3 महिने झालेत, पण असं वाटतच नाही की आम्ही आत्ता भेटलो आहे म्हणून. खूप आधीपासूनची ओळख असल्यासारखं दोघींना पण फील होतं. ती पण एकदम कम्फर्टेबल होऊन माझ्याशी बोलते आणि मी पण तसंच एकदम कम्फर्टेबल होऊन तिच्याशी बोलते. आणि हे सेकंड शिफ्टला जातात ना तेव्हा मला तर काही टेन्शनच नसतं, कारण ते येईपर्यंत ती घरामध्येच असते. खूप छान वाटतं. तिच्याशी गप्पा मारत मारत पटकन भाजी बनवून घेतली. शेंगदाण्याचा कूट करायचा पण बाकी होता. आज मला ना भरपूर व्हिडिओ शूट करायचा होता, म्हणजे बऱ्याच ताईंच्या कमेंट येत आहेत की जरा लाँग व्हिडिओ बनव, तुझे व्हिडिओज बघायला खूप आवडत आहे. ते एवढं प्रेम देत आहे ना, तर त्याच्याबद्दल खरंच मी तुमची खूप खूप आभारी आहे. असंच माझ्या चॅनलला सपोर्ट करा, व्हिडिओज बघा, लाईक शेअर कमेंट पण करायला विसरू नका, कारण तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघत नाही आहे, त्याच्यासाठी मी हे आधीच सांगते तुम्हाला. आणि आज काय झालं, भरपूर शूट करायचं होतं, पण झालं असं की माझ्या मोबाईलचं स्टोरेजच पूर्ण फुल होत होतं आणि काहीच व्हिडिओ शूट होत नव्हता. म्हणजे मी ट्रायपॉडला फोन लावून दिला आणि एक एक म्हटलं शूट करून घ्यावं, तर फक्त 1 मिनटाचं शूट व्हायचं आणि नंतरनं व्हिडिओ बंद व्हायचे आणि बंद झालेले व्हिडिओ मला समजतच नव्हतं. भाकरी करताना पण असंच झालं, सगळे भाकरी होईपर्यंत मी व्हिडिओ ऑन ठेवला होता, पण स्टोरेज फुल झाल्यामुळं फक्त भाकरी मळेपर्यंतचाच व्हिडिओ त्याच्यामध्ये गेला आणि नंतरनं मग मी जाऊन बघितलं तर काहीच व्हिडिओ शूट झाला नव्हता. असं खूप वाईट वाटलं, कारण मला काही काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायच्या असतात पण त्या राहूनच जात आहेत. पण असू त्यात भाकरी बनवून घेतल्या, जेवण वगैरे झालं आणि मग त्याच्यानंतरनं आपलं रोजचंच काम संध्याकाळी झोपतानाचं, ते म्हणजे गॅसओटा क्लीन करणं. छान असा गॅसओटा क्लीन करून घेतला. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूयात उद्या, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.